तर माझ्या प्रिय प्रेक्षकांनो, स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ mahindra 3XO. आता mahindra 3XO तुम्ही हे नाव ऐकल्यानंतर, गाडी पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल की ही महिंद्राची नवीन गाडी आहे, बट असं नाही आहे. mahindra 3OO जी गाडी होती त्या गाडीचं हे फेसलिफ्ट आहे आणि महिंद्राने नाव देखील चेंज करून टाकलं. बऱ्यापैकी फीचर नवीन दिलेले आहेत. गाडीमध्ये तीन इंजिन ऑप्शन आहेत, एक डिझेल, दोन पेट्रोल इंजिन. आता आज आपल्यासोबत जे वेरियंट आहे ते मिड वेरियंट आहे, AX5 luxury petrol automatic आणि जे TGDI आहे, जे नवीन इंजिन पेट्रोल इंजिन आहे ते ह्या गाडीमध्ये देण्यात आलेले आहे. सो ॲटोमॅटिक गिअर बॉक्स आहे, ॲडास लेवल 1चे देखील फीचर जे आहे त्याच्यामध्ये येतात. याची एक्स शोरूम प्राईस जर पाहिली तर 13.5 लाख रुपये एक्स शोरूम ह्या व्हेरियंटची किंमत आहे पेट्रोल इंजिनमध्ये. बाकी डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पूर्ण जी प्राइसिंग आहे ती नक्कीच मिळून जाईल. बाकी माझं नाव vishal vidhate. माझा जो लुक आहे हा तुम्हाला बऱ्यापैकी चेंज झालेला वाटू शकतो, कारण की गालफुगी झालेली आहे, त्यामुळे थोडीशी काळजी घेतोय. आता व्यवस्थित आहे सर्व. सो लुक नेहमीप्रमाणे जसा आधी होता तसा लवकर तुम्हाला पाहायला भेटेल. बाकी चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हे जे वेरियंट आहे हे आहे AX5 luxury variant आणि पेट्रोल ॲटोमॅटिक गिअर बॉक्समध्ये आहे. सो कीज जर पाहिली तर अशी काही कीज देण्यात येते ज्याच्यामध्ये लॉक अनलॉकचे बटन आहे. बूट तुम्ही इथनं ॲक्सेस करू शकता. नवीन महिंद्राचा लोगो. I wish keys जे आहे ते बदलायला पाहिजे होती महिंद्राने, कारण की नॉर्मली भरपूर कारमध्ये हे जे डिझाईन आहे हे तुम्ही नक्कीच पाहिलं असेल. बाकी फ्रंटने येऊया आपण. फ्रंटने जर पाहिलं ना, गाडीचा ओव्हरऑल जो लुक आहे हा पूर्णपणे चेंज करण्यात आलेला आहे. ग्रिल तुम्ही पाहू शकता, पियानो ब्लॅक आणि सिल्वर पॅटर्नमध्ये तुम्हाला इथे जी ग्रिल ही इथे पाहायला भेटते. त्यानंतर फ्रंटला जर पाहिलं तर इथे कॅमेरा देखील देण्यात आलेला आहे. सो 360 डिग्री कॅमेराचं फीचर आहे या गाडीमध्ये, तुम्हाला ते फीचर देखील नक्कीच मिळून जातो. बाकी हेडलॅम्प जर पाहू शकता, ही पूर्णपणे DRLs आहे. आता स्क्रीनमध्ये तुम्हाला थोडेसे ब्लिंक झाल्यासारखे वाटू शकते, पण इथे जर पाहिलं पूर्णपणे LEDs high beam low beam तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातात. हे जर पाहिलं जे टॉप वेरियंट आहे ना त्याच्यामध्ये तुम्हाला इथे फॉगलॅम्प मिळून जातात. ह्या वेरियंटमध्ये काही सुद्धा देण्यात आलेलं नाही, फक्त ब्लॅक जे आहे ते इथे ठेवण्यात आलेलं आहे. सो फ्रंटने ओव्हरऑल जो लुक आहे हा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि ह्या गाडीमध्ये ना ॲडास लेवल 1चं जे फीचर्स आहे हे सुद्धा देण्यात आलेलं आहे. सो इथे कॅमेराज आहे, तुम्ही पाहू शकता. ॲडास लेवल 2 देखील येतं, जे की AX7 luxury जे पॅक आहे ना त्याच्यामध्ये जे वेरियंट आहे त्या वेरियंटमध्ये तुम्हाला जे ॲडास लेवल 2 आहे हे तुम्हाला या गाडीमध्ये देण्यात आलेलं आहे. बाकी ह्या वेरियंटमध्ये तुम्हाला ॲडास लेवल 1 मिळून जातं. बाकी साईड प्रोफाईल जर पाहिला ना गाडीचा, तर साईड प्रोफाईलने तुम्हाला ही गाडी बऱ्यापैकी जी जुनी 300 आहे त्याप्रमाणे डिझाईन जे आहे ते इथे पाहायला भेटणार आहे. बाकी काही चेंजेस आहे क्लॅडिंगमध्ये, जसं जर पाहिलं तर इथे थोडासा कट जो आहे तो देण्यात आलेला आहे. सो थोडासा डिफरन्स तुम्हाला या ठिकाणी वाटणार आहे. बाकी 16 इंचेचे हे जे अलॉय व्हील आहेत हे इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. जे टॉप वेरियंट आहे त्याचा देखील व्हिडिओ लवकरच येऊन जाईल, त्याच्यामध्ये तुम्हाला 17 इंचेचे मिळून जातात. इथे टायर प्रोफाईल जर पाहिली 205 65 R16ची जी टायर प्रोफाईल ही तुम्हाला मिळून जाते. 185 mmच्या दरम्यान तुम्हाला या ठिकाणी जो ग्राउंड क्लिअरन्स हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. ओव्हरऑल जर पाहिले इलेक्ट्रिकली फोल्डेबल आहे, ॲडजस्ट देखील करू शकता. आणि इथे कॅमेरा जे आहे ते देण्यात आलेले आहेत. 360 डिग्री कॅमेराचं फीचर आहे. डोर हँडलवरती तुम्हाला रिक्वेस्ट सेन्सर देखील नक्कीच मिळून जातात. बाकी जर पाहिलं तर रूफ रेल देखील तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेली आहेत आणि रिअर साईडला सुद्धा जे डिस्क ब्रेक आहेत हे तुम्हाला इथे ऑफर करण्यात आलेले आहेत. रिअर साईडने जर गाडीचा लुक पाहिला तर रिअर साईडने सुद्धा कम्प्लिटली जो चेंज लुक आहे हा तुम्हाला या गाडीचा नक्कीच पाहायला भेटतो. कनेक्टेड DRLs आहेत आणि आधीच्यापेक्षा आहे ना, म्हणजे आधी जी 300 होती त्याच्यापेक्षा ही गाडी मागच्या साईडने ना तर थोडीशी छोटी वाटायला लागलेली आहे, कारण की त्या गाडीचे जे टेल लॅम्प होते ना ते बऱ्यापैकी मोठे होते, त्यामुळे गाडी वाईट दिसायची. बट इथे टेल लॅम्पचं जे डिझाईन आहे आता ते जर पाहिलं तर कनेक्टेड करण्यात आलेलं आहे, थोडंसं कमी देखील झालेलं आहे. बाकी इथे जर पाहिलं तर टर्न इंडिकेटर आहे, रेड लाईट, इथे ब्रेक लाईट, बाकी पूर्णपणे कनेक्टेड जे टेल लॅम्प आहेत हे तुम्हाला इथे पाहायला भेटतात. त्यानंतर इथे नवीन महिंद्राचा लोगो, 3XOची बॅजिंग तुम्ही इथे पाहू शकता. नंतर मागच्या साईडला दोन रिव्हर्स पार्किंग सेन्सर देण्यात आलेले आहेत आणि इथे रिव्हर्स कॅमेरा देखील आहे जो की तुम्ही पाहू शकता. बाकी वायपर, डिफॉगर, वरती अँटेना, स्पॉयलर आणि हाय माउंटेड स्टॉप सिग्नल हा तुम्हाला या गाडीमध्ये नक्कीच मिळून जातो. बट ह्या गाडीचा बूट स्पेस, कारण की भरपूर लोकांचा हाच एक प्रश्न होता की गाडीचा जो बूट स्पेस हा किती असणार आहे. ओके, सो इथे ना हे शोधण्यासाठी सुद्धा इथे एक रिक्वेस्ट सेन्सर आहे, बट शोधण्यासाठी थोडासा वेळ लागू शकतो. यूज टू झाल्यानंतर कुठलाही विषय नाही. बाकी जर 295 लिटरचा जो बूट स्पेस आहे हा तुम्हाला या गाडीमध्ये ऑफर करण्यात आलेला आहे. प्रॅक्टिकल आहे बरं का, बट कॉम्पिटिशनच्या दृष्टीने तुम्ही जर विचार केला तर कॉम्पिटिशन दृष्टीने हा सर्वात कमी बूट स्पेस तुम्हाला 3XOमध्ये मिळून जातो, कारण की नेक्सॉनमध्ये ऑलमोस्ट 350 लिटरच्या वर आहे. त्यानंतर सोनेट असेल, व्हेन्यू असेल, ह्या गाड्यांमध्ये सुद्धा 350 लिटर ते 400 लिटरच्या दरम्यान बूट स्पेस मिळून जातो. बट इथे 295 लिटरचा जो बूट स्पेस हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे. त्यानंतर हे जे सीट आहे हे तुम्ही 60-40च्या रेशोने खाली देखील पाडू शकता. ॲडजस्टेबल तिन्ही पॅसेंजरला जे सीट बेल्ट आहेत, हेडरेस्ट आहेत, हे इथे देण्यात आलेले आहेत. बाकी इथे स्पेअर व्हील आहे, स्पॅनर, जॅक तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. आणि याची जर तुम्ही साईज पाहिली तो हा आहे ना भरपूर लहान आहे बरं का. 135 60 R 16चे जे टायर प्रोफाईल आहे हे तुम्हाला या ठिकाणी मिळून जाते. साईज कमी आहे आणि 80चं जे स्पीड लिमिट हे याला असणार आहे. सो असं काही बाहेरच्या साईडने जे आहे ते तुम्हाला ही गाडी जी आहे ते फीचर ऑफर करते. सो हा लुक तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. गाडी पेट्रोल इंजिनमध्ये आहे, सो इथनं तुम्हाला पेट्रोल जे आहे ते भरायचं आहे. बाकी ॲव्हरेज आणि इंजिन याच्याबद्दल देखील मी तुम्हाला माहिती देतो. महिंद्रा कारचा एक खास फीचर म्हणजे ज्यावेळेस तुम्ही बोनट ओपन करता ना, त्यावेळेस हे जे हॅझार्डियस लाईट म्हणजे चारही इंडिकेटर जे आहेत ते ऑन होऊन जातात. बापरे, हा जो बोनट आहे ना हा भरपूर हेवी आहे बॉस. याच्यामध्ये आहे ना हायड्रॉलिक जे स्टड आहे हे द्यायला पाहिजे होते. बाकी 1.2 लिटरचं जे टर्बोचार्ज पेट्रोल इंजिन आहे हे याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. 129 BHP आणि 230 न्यूटोमीटरचा टॉर्क याच्यामध्ये जनरेट करण्यात आलेला आहे आणि 18चे जे ॲव्हरेज आहे हे कंपनीने क्लेम केलेलं आहे. पॉवरफुल आहे, म्हणजे ऑन पेपर जर तुम्ही पाहिलं ना तर हे जे इंजिन आहे हे पॉवर प्रोड्यूस चांगलीच करतो. बाकी बोनट बंद करूया, भरपूर हेवी बोनट याच्यामध्ये देण्यात आलेलं आहे. सो बाहेरच्या साईडने असे काय डिझाईन किंवा इंजिनबद्दल मी तुम्हाला माहिती सांगितलेलीच आहे. आपण एकदा गाडीचं जे इंटिरियर आहे ते गाडीचं चेक करूया, कारण की इथे देखील भरपूर असे चेंजेस जे आहेत ते तुम्हाला पाहायला भेटणार आहे. नवीन इंटिरियर आहे आणि सनरूफ देखील आहे. सनरूफ नाही दिला तर कसं होईल, सनरूफ देखील देण्यात आलेला आहे. बाकी इथे जर आपण आलो तर इथे तुम्ही जर पाहिलं तर पॉवर विंडोचे कंट्रोल आहे, तर तुम्ही ORM जे आहे ते सेट करू शकता. इथनं गाडी लॉक अनलॉक करू शकता. ड्रायव्हर सीट मॅन्युअली जो हाईट ॲडजस्टमेंटचा जो ऑप्शन हा इथे देण्यात आलेला आहे. पण सीट जर पाहिले ना, हे फॅब्रिक सीटच आहे, लेदरेट अपहोल्स्ट्री जे आहे ते तुम्हाला इथे देण्यात आलेली नाही आहे. इथे इंजिन ऑटो स्टार्ट स्टॉप technology आहे, हिल डिसेंट कंट्रोल आहे. हेडलॅम्पचे जे लेवल आहेत तुम्ही इथनं सेट करू शकता. बाकी महिंद्राचं एक चांगलं जे फीचर मला आवडतं, इथे जर पाहिलं स्टेअरिंगचं डायरेक्शन कुठे आहे ना, हे तुम्हाला इथे MIDवरती पाहायला भेटतं. सो हे फीचर नक्कीच चांगलं आहे. इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिलं, हा देखील चेंज करण्यात आलेला आहे. आणि हा जो येतो तुम्हाला जी महिंद्रा XUV 400चा अपडेट आलं होतं ना, तर त्याच्यानुसार जे डिझाईन आहे नक्कीच पाहायला भेटतं. इथे जर पाहिलं तर तुम्ही इथे स्पीड पाहू शकता, इथे RPM metre आहे, गिअर कुठल्या पार्किंग मोडवरती आहे हे तुम्हाला इथे पाहायला भेटतं. बाकी डिस्टन्स टू MT असे भरपूर फीचर्स जे आहेत तुम्ही याच्यामध्ये पाहू शकता. Drive information, fuel information, vehicle information, navigation, क्या बात आहे, नेव्हिगेशनसुद्धा याच्यामध्ये देण्यात आलेले आहे. So turn by turn navigation देखील तुम्हाला याच्यामध्ये नक्कीच पाहायला भेटतं. स्क्रीन जर पाहिली तर ही देखील नवीन आहे, जे की तुम्ही XUV 400मध्ये पाहिली असेल. नवीन नाही म्हणताना जुनीच आहे. अँड्रॉइड ऑटो, ॲपल कारप्ले याला सपोर्ट करते. आणि रिअर कॅमेराची जर क्वालिटी पाहिली तुम्ही तर ठीकठाक क्वालिटी तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळून जाते. आणि 360 डिग्री कॅमेराचा फीचर आहे. सो त्यानुसार जर पाहिलं तर फीचर देखील तुम्हाला नक्कीच चांगले या ठिकाणी मिळून जातात. बाकी इथे जे बटन आहेत फिजिकल, हे सुद्धा देण्यात आलेले आहेत आणि हे प्रत्येक कारमध्ये असायला पाहिजे बरं का. बाकी नेक्सॉनमध्ये जर पाहिलं, याची रायवल आहे, त्याच्यामध्ये कुठले बटन देण्यात आलेले नाही. सो हे बटन आहे ना, इथनं तुम्ही फोन रिसीव्ह करू शकता, होमवरती जाऊ शकता, कॅमेरा पाहू शकता. असे फीचर्स आहे ना नक्कीच कामाचे असतात. बाकी इथे जर पाहिलं तर ड्युअल क्लायमेट झोन AC तुम्हाला ह्या व्हेरियंटमध्ये मिळून जातो, जो की नक्कीच एक प्रीमियम लेवलच्या ज्या कार असतात त्याच्यामध्ये दिला जातो. सो इथे तुम्हाला ड्युअल क्लायमेट झोन AC मिळून जातो. इथे ट्रॅक्शन कंट्रोलचं बटन आहे, ड्राईव्ह मोड देण्यात आलेले आहेत. सो इथे जर पाहिलं तर जे ड्राईव्ह मोड आहेत हे मी तुम्हाला दाखवतो. ओके, सो झिप, झॅप आणि झूम असे जे मोड आहेत हे तुम्हाला याच्यामध्ये देण्यात आलेले आहेत. बाकी खालच्या साईडला जर आपण आलो तर जे ACचे कंट्रोल आहेत हे तुम्ही इथनं मॅन्युअली जे आहे ते सेट करू शकता. हे थोडंसं खराब झालेलं आहे बरं का, ते अवॉइड करा. बाकी वायरलेस चार्जिंग तुम्हाला याच्यामध्ये मिळून जाते. त्यानंतर टॉर्क कन्व्हर्टर आता याच्यामध्ये जो आहे तो देण्यात आलेला आहे. आधी जर पाहिले 300 फक्त AMTमध्ये यायची, बट इथे जे नवीन इंजिन आहे ना TGDI, त्याच्यामध्ये तुम्हाला जो टॉर्क कन्व्हर्टर हा इथे देण्यात आलेला आहे. त्यानंतर अगेन पार्किंग ब्रेक, क्या बात आहे, इलेक्ट्रॉनिक पार्किंग ब्रेक तुम्हाला याच्यामध्ये मिळून जातो विथ ॲटो होल्ड, दोन कप होल्डर आहे. त्यानंतर इथे जर आपण आलो तर इथे आर्मरेस्ट आहे आणि लेदरेट ब्लॅक कलर जो आहे तो इथे देण्यात आलेला आहे. ते जर पाहिले, इथे देखील जागा आहे जी की नॉर्मली तुम्ही काही मोबाईल वगैरे तुमचा ठेवू शकता. आता सध्या मी प्लास्टिक ठेवलेलं आहे. बाकी इथे एक USB port देखील देण्यात आलेली आहे, जे की मी तुम्हाला दाखवतो. एक USB port देण्यात आलेली आहे, ज्याच्या थ्रू तुम्ही तुमचा मोबाईल जो आहे तो कनेक्ट करू शकता. बाकी IRM जर पाहिलं, इलेक्ट्रॉनिक IRM तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. त्यानंतर भारतीयांचा फेवरेट सनरूफ हा देखील देण्यात आले आहे, जो की रेग्युलर साईजचाच आहे. कारण की हे वेरियंट जर पाहिलं तर हे असणार आहे AX5 luxury variant. आता AX7 जे लक्झरी वेरियंट आहे ना, तर त्या वेरियंटमध्ये तुम्हाला पॅनारॉमिक जो सनरूफ आहे हा ऑफर करण्यात आलेला आहे. त्याचा व्हिडिओ देखील लवकर येऊन जाईल, काळजी करू नका. बट या व्हिडिओला तुमचं प्रेम मला दाखवा लाईक आणि कमेंटच्या स्वरूपात. बाकी ग्लव बॉक्स जर पाहिला तर glove box as it is आधीच्या 3XOपेक्षा सेम, इथे पेक्षा नाही म्हणता येणार, सेम ठेवण्यात आलेला आहे, कुठलाही विषय नाही. आणि याला कुलिंगचा ऑप्शन आहे का? ओके, कुलिंगचा ऑप्शन याला देण्यात आलेला आहे. सो ही एक चांगली गोष्ट आहे. बाकी सेफ्टी फीचर ESP, त्यानंतर 6 एअरबॅग तुम्हाला स्टँडर्ड जे आहे ते ह्या व्हेरियंटमध्ये देण्यात आलेले आहे. सो 3XOचं तुम्ही कुठलाही व्हेरियंट घ्या, तुम्हाला ह्या गाडीमध्ये एअरबॅग्स आहेत, ह्या 6 एअरबॅग मिळून जातात. बाकी फ्रंट साईडला जर पाहिलं तर असे काही फीचर जे आहेत ही गाडी तुम्हाला ऑफर करते. आता आपण एकदा रिअर साईडला जाऊया. हे जे फ्रंट सीट आहे हे मी माझ्या ड्रायव्हिंग पोझिशननुसार सेट करून ठेवलेलं आहे. सो इथे जर पाहिलं स्पेस नक्कीच चांगलं आहे. अगेन welcome change, rear साईडला AC vent झालेले आहेत, टाईप सीची जी पोर्ट ही देण्यात आलेली आहे. त्यानंतर 12 व्होल्टचा जो पॉवर सॉकेट हा तुम्हाला इथे खालच्या साईडला नक्कीच मिळून जातो. 3 इन ॲडजस्टेबल जे हेडरेस्ट हे देण्यात आलेले आहेत. 3 पॉईंट सीट बेल्ट मधल्या पॅसेंजरला सुद्धा देण्यात आलेला आहे. आणि एक चांगली गोष्ट म्हणजे मिडलला सुद्धा तुम्हाला जो लॅम्प आहे हा इथे ऑफर करण्यात आलेला आहे, जो की माझ्या मते नक्कीच असायला पाहिजे. बाकी फ्रंट साईडला जर पाहिलं तुम्ही तर गाडीचा ओव्हरऑल जो डॅशबोर्ड आहे किंवा ओव्हरऑल लेआउट आहे हा असं काय तुम्हाला या ठिकाणी पाहायला भेटतो. पण आता विषय असा आहे की गाडीमध्ये जर पाहिलं तर चेंजेस हे नक्कीच चांगले झालेले आहेत आणि डिझाईन चेंज करण्यात आलेलं आहे. आणि ही गाडी जर पाहिली ना, आपल्या सेगमेंटमध्ये एक चांगली ड्रायव्हिंग तुम्हाला ऑफर करते. ॲव्हरेजच्या बाबतीत तुम्ही जर विचार केला तर ॲव्हरेज जरा कमी आहे. तर या गाडीमध्ये पेट्रोल इंजिनमध्ये ऑन रोडवरती तुम्ही 12 ते 14च्या दरम्यान ॲव्हरेज घेऊ शकता बरं का, सिटी हायवेच्या हिशोबाने तुम्हाला सांगतोय. डिझेल इंजिनमध्ये तुम्ही जर विचार करत असाल तर डिझेल इंजिनमध्ये तुम्हाला जे ॲव्हरेज आहे कंपनीने अराउंड 20-21चं क्लेम केलेलं आहे, बट 18-19चं जे ॲव्हरेज आहे तुम्ही या गाडीकडून घेऊ शकता. तुम्ही ही गाडी का घ्यायला पाहिजे माहिती आहे का? जे तुम्ही एक ड्रायव्हिंग एन्थोजियास्ट आहात, तुम्हाला परफॉर्मन्स पाहिजे आणि स्पेस देखील पाहिजे. बूट जो स्पेस आहे याच्याबद्दल तुम्हाला जास्त काही असं तक्रार नाही पाहिजे, म्हणजे जास्त काही सामान कुठे घेऊन नाही जायचं आहे. आणि एक महिंद्राची बिल्ड क्वालिटी पाहिजे, 5 स्टार गाडी पाहिजे. आणि बाकी महिंद्राचं नेटवर्क तर नक्कीच चांगलं आहे. सो तुम्हाला सर्व्हिसबद्दल देखील कुठलेही जास्त काही प्रॉब्लेम आहे या गाडीबद्दल येणार नाही आहे. सो अशी काही गाडी आहे. सो या गाडीचा विचार तुम्ही नक्कीच करू शकता. बाकी पुढचा व्हिडिओ तुम्हाला कुठल्या गाडीवरती पाहिजे हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. या गाडीचं जे टॉप वेरियंट आहे ज्याच्यामध्ये पॅनोरमिक सनरूफ देखील येतो, तो व्हिडिओसुद्धा लवकरच मी आणण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. सो स्टे ट्यून, भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.